जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एका खास विषयावर व्हिडिओ घेऊन आले आहे, तो म्हणजे नजर लागणे. नजर कशी लागते आणि ती लागलेली नजर कशी काढावी हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नजर लागणे या गोष्टीवर काही लोकांचा भरोसाच नसतो. काही लोकांना वाटतं ही अंधश्रद्धा आहे, नजर बिजर काही नसते, पण नजर ही लागते बरं का. आयुष्यामध्ये तुम्ही कधीतरी एक अनुभव घेतला असेल, तुमचं एखादं काम नव्वद टक्के झालं आहे आणि फक्त ते काम दहा टक्केच राहिलंय. माझं हे काम एक चार दिवसात होणार आहे म्हणून तुम्ही सगळीकडे सांगितलं, त्यावेळी बरोबर तुमचं नव्वद टक्के झालेलं काम फिसकटतं, ते काम तुमचं तिथंच कॅन्सल होऊन जातं. कारण का? कारण नजर लागणे. कारण सगळेच आपले शुभचिंतक नसतात, आपल्याबद्दल वाईट विचार करणारे सुद्धा लोक असतात. आपलं चांगलं होऊ नये, आपल्या सगळी कामं फिसकटावी असे विचार करणारे सुद्धा लोक असतात. त्यामुळे आपलं कुठलंही काम शंभर टक्के होईपर्यंत कधी कुणाला सांगू नका, नाहीतर तुम्हाला नजर दोष होऊन ते काम तुमचं तिथंच फिसकटून जाईल. तसंच नजर लागणे हा प्रकार लहान मुलांमध्ये जास्त आढळतो. लहान मुलांना नजर लागली की ती मुलं झोपत नाहीत बघा, सारखी रडत राहतात, किरकिर किरकिर किरकिर, झोप नाही, शांत राहणे नाही, हे हा प्रकार त्यांच्यामध्ये आढळून येतो. हे कशामुळे? तर नजर लागल्यामुळे. जेव्हा त्यांची नजर काढतो तेव्हाच ती मुलं शांत होतात. तसंच आपण एखादी गाडी घेतली, घर नवीन घेतलं तर त्या घराला प्रत्येक शनिवारी लिंबू आणि हिरव्या मिरच्या बांधल्या जातात आणि छोटीशी चप्पल बांधतात. का? तर नजर लागू नये म्हणून. तसंच काही गोष्टी आपल्या विचारावर सुद्धा अवलंबून असतात. आपण चांगला विचार केला तर आपल्यासोबत चांगलंच होतं, आपण वाईट विचार केला तर आपल्यासोबत वाईटच होतं. म्हणून आपले विचार सुद्धा नेहमी चांगले असावे. तसंच आपण घरातून बाहेर पडताना देवाच्या पाया पडतो किंवा आई वडिलांच्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडतो. कारण का? आपल्या आई वडील आपल्याबद्दल चांगले विचार करतात आणि त्या विचाराची सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि आपल्या कामामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतो. म्हणून बाहेर पडताना थोरा मोठ्यांचा देवाचा आशीर्वाद घेऊनच माणूस चांगल्या कामासाठी बाहेर पडतो. तसंच वाईट विचाराचे सुद्धा वाईट परिणामच होतात. एखादा व्यक्ती सतत दुसऱ्या व्यक्तीबद्दल नकारात्मक विचार करत असेल, द्वेष, जळकुटपणा करत असेल तर त्या दुसऱ्या व्यक्तीवर त्याचा निश्चित परिणाम होतो. तुम्हाला हे माहित आहे का, ज्याची नजर लागली आहे हे त्याला सुद्धा माहित नसतं की आपली नजर समोरच्याला लागली आहे. कधी कधी आपली नजर आपल्या घरच्या लोकांना सुद्धा लागते. आपल्या घरच्यांना आपलीच नजर लागते, आपल्या मुलाबाळांना कधी कधी आपलीच नजर लागते आणि आपली नजर त्यांना लागले हे आपल्याला माहित सुद्धा नसते. मग आता ही लागलेली नजर कशी काढायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता मी माझ्या आजीला आणि माझ्या आईला नजर काढताना बघितलं आहे. तर ते सुकलेल्या पाच मिरच्या, मीठ, जाड मीठ किंवा बारीक मीठ, केस हे तीन वस्तू घेऊन पुडीत बांधायच्या आणि ज्याची नजर काढतोय त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत अशी खाली उतरवायची आणि नजर उतरवताना बोलायचं की आल्या गेलेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, ज्याची कुणाची नजर लागली आहे त्याची नजर उतरून जाऊ दे असं बोलायचं आणि असं तीन वेळा उतरायचं. उतरलेली पुडी चुलीमध्ये जाळ करून टाकायची आणि जाळायची. आता हे गावाला चूल असते पण शहर गावात चूल नसते. त्यावेळी एखादं लोखंडी वस्तू किंवा लोखंड घमेल घ्यायचं, त्याच्यामध्ये पेपरचा जाळ करायचा आणि त्याच्यामध्ये ती पुडी टाकून जाळून टाकायची. ते पण शक्य नसेल तर तुम्ही ती पुडी अशी गॅसवर पकडायची आणि जाळून टाकायची. बघा नजर उतरते की नाही आणि तुमच्यामधला नजर दोष निघून जाईल. ज्याला कुणाला नजर झाली ती नजर निघून जाईल. आणि काही लोक नजर लागू नये म्हणून पायात काळा धागा बांधतात, तर ही चुकी तुम्ही अजिबात करू नका, कारण पायात काळा धागा बांधल्यामुळे शनिदेवचा अपमान होतो. नजर तर निघतच नाही पण शनिदेव आपल्या पायामध्ये अडकून राहतो आणि आपल्यामधला दोष निघून तर जातच नाही आणि दोष तो तसाच आपल्यामध्ये अडकून राहतो, कारण शनिदेव आपल्यावर नाराज राहतो. काळा धागा बांधायचा असेल तर हातात बांधा, गळ्यात बांधा, पण पायात काळा धागा बांधू नका. समजलं?